जो सर्व शक्तिविधि केवळ सौख्यदाता, स्वानंद बोधरत तो भवपाशहंता, चिद्ब्रह्म मुख्य विबुधान कळे समस्ता, स्वच्छंद लीळ सकृपा प्रगटे स्वभक्ता, स्वच्छंद लीळ सकृपा प्रगटे स्वभक्ता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्त मंदिर संस्थान साडेगाव या ठिकाणी नव्यानं यावर्षी सत्संग सोहळा आयोजित केलेला आहे. म्हणजे परमेश्वराच्या कथा वार्ता आणि परमेश्वराचे उठले बैसले ठाय हे आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. म्हणून हे माध्यम स्वीकारून धर्माशी ज्ञानदीप, धर्माचा ज्ञानज्योत प्रज्वलित करून ते आचरण परमेश्वराचं धर्माचं आपल्याच्याने व्हावं, या देहाकडून हे आपण करून घ्यावं. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार चातुष्टे आपल्याला अंतःकरणाच्या ठिकाणी आहेत आणि मग याच्यामुळे परमेश्वराची ओळख होते. या व्यतिरिक्त मनुष्य प्राण्या व्यतिरिक्त इतर प्राण्यांना परमेश्वराची ओळख नाही. म्हणून आपण हा सत्संग सोहळा आपल्या जीवनाच्या भल्यासाठी, सुखासाठी, आनंदासाठी, परमेश्वर प्राप्त होण्यासाठी हे आपण चालू केलेलं आहे. आणि म्हणून परमेश्वराने हा सिद्धांत सांगितलेला आहे की परमेश्वराची भक्ती या जीवाचं आद्य कर्तव्य आहे. पहिलं कर्तव्य, आद्य म्हणजे पहिलं, या जीवाचं जर पहिले कर्तव्य काय असेल तर ती परमेश्वर ओळखून भक्ती करणं. परमेश्वर ओळखून म्हणजे देवता वेगळ्या करून, जीव वेगळा करून, प्रपंच वेगळा करून परमेश्वर कोण आहे त्याची ओळख करून ती भक्ती करणं हे जीवाचं आद्य म्हणजे प्रथम कर्तव्य आहे. आद्य कर्तव्याचा अर्थ प्रथम कर्तव्य आहे, बाकी कर्तव्य मग ते नंतरचे आहेत. व्यापार करणं, उद्योग करणं, संसार करणं, प्रपंच करणं हे नंतरचे कर्तव्य आहेत. पहिलं कर्तव्य परमेश्वराची भक्ती करणं आणि आतल्या अंतःकरणामध्ये परमेश्वर उतरवणं. म्हणून परमेश्वराने या भूतलावर अवतार धारण करून तुम्हा आम्हाला ब्रह्मविद्येच्या निमित्ताने श्रीकृष्ण चक्रवर्तीने द्वापार युगामध्ये भगवद्गीता सांगितली. या कलियुगामध्ये ईश्वरीय अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सूत्रपाठ लीळाचरित्र यामधून ब्रह्मविद्या समोर ठेवली की बाबा रे, याच्यातून तुला घेण्यासारखं बरंच काही आहे आणि ते जर तू घेतलं तर तुझं याच्यात हित होणार आहे. संसारात हित नाही. संसार हा नाशवंत आहे, संसार हा दुःखमूळ आहे, संसार हा अलिप्त मनुष्याला लिप्त करणारा आहे आणि परमार्थ हा अलिप्त करणारा आहे. धन्यवाद. भोगाकडून त्यागामध्ये जाण्याचा परमार्थ शिकवतो आणि त्यागाकडून भोगाकडे जाण्याचा संसार शिकवतो. संसारामध्ये ज्या उपभोग्य वस्तू आहेत त्या उपभोग्य वस्तू त्याचा लाभ घेतला तर संसार आहे आणि या व्यतिरिक्त याचा त्याग करून परमेश्वराचा आश्रय धरला तर तो आनंद परमेश्वराचा मिळवू शकतो. म्हणून ईश्वराने त्याग शांतीरनंतरम, त्याग शांती म्हणजे त्याग केल्यानंतर संसारातील वस्तूचा, संसारातील पदार्थाचा, संसारातील आनंदाचा एक क्षणिक सुख आहे. आज आहे उद्या नाही, आणि आपल्याला आज बी आहे आणि उद्या बी आहे ते पाहायचं आहे. म्हणजे परमेश्वराचा साधन आचरताना आनंदच होतो. परमेश्वराचं विधी आचरणाला आचरण आचरताना आनंदच होतो. म्हणून साधन हे सुखरूपी आहे आणि साध्य तर सुखरूपीच आहे, आनंदच आहे. म्हणजे या जन्मामध्ये परमेश्वराचं साधन आचरल्यानंतर पुढच्या जन्मामध्ये मोक्षप्राप्तीचा अधिकारी आपण होतो, तो आनंदच आहे. म्हणून येथेही आहे आणि तेथेही आहे. संसारामध्ये येत आहे पण तेथ नाही.
येत आहे म्हणजे क्षणिक सुख आहे, पण ते तर नाही. संसारातून पुन्हा गेल्यानंतर काहीच हातात नाही. मुठी बांध कर आया जग में, हात पसारे जाएगा, फिर पीछे पछताएगा. येताना लहान बालक असतं, मूठ बांधलेले असतात आणि जाताना मुठा मोकळ्या होतात. काय आणतो आपण संगन, काय नेतो? म्हणजे शंभर वर्षाचा आपण आयुष्य मुठीमध्ये आणतो, ते आयुष्य बी संपत आहे आणि मग हात मोकळे जातात. हात पसारे जाएगा फिर पीछे पछताएगा. म्हणजे संसार हा संसार करण्यासाठी मनुष्य जन्म एवढा आपल्याला मिळालेला नाही. पूर्वजन्माचे जन्मजन्मांतरीचे सुकृत आपण जोडलेला आहोत, म्हणून या मनुष्य जन्मामध्ये आलो. आणि याच्यामध्ये जर चांगलं केलं तर पुढे चांगलं होणार आहे. म्हणून परमेश्वराने अवतार धारण करून हा या भूतलावर जीवसृष्टीला ज्ञान देऊन सांगितलं, अरे भक्ती करा, मी ईश्वर आहे, तू जीव आहे, माझी भक्ती केली तर परमेश्वर प्राप्ती होईल, ईश्वर प्राप्ती होईल, मोक्ष होईल. मोक्ष म्हणजे मोकळा, मोक्ष म्हणजे आनंद, मोक्ष म्हणजे जन्मजन्मांतरीच्या फेऱ्यातून सुटका. नाही तर मग राडगाडगा चालूच राहणार आहे, जन्ममृत्यूचा फेरा चुकणार नाही. हे चुकवायचं असेल तरच परमेश्वर म्हणतात माझी भक्ती कर. श्रीकृष्ण भगवंताने गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मामुपेत्ते कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते, माझी भक्ती केली तर पुन्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात पडणार नाही. नाही तर मग जन्ममरणाचा फेरा ठेवलेला आहे. यासाठी आपल्याला परमेश्वराची जाणीव होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि परमेश्वराने ही जाणीव आपल्याला करून दिलेली आहे. कारण पूर्व सुकृत आपण जोडून तसं आलेलो आहोत, म्हणून परमेश्वराचा आचार विचार आपल्या कानावर पडतो. परमेश्वराचा साधू संत यांचं दर्शन आपल्याला होते, स्थानाची सेवा आपल्याला घडते, स्थानाचं दर्शन होतं, परमार्गाची भेट होती, स्थान प्रसाद भिक्षुक वासने हे आपल्या सन्निधानामध्ये येतात, आपल्या जवळीकतेमध्ये येतात, आपल्याला त्यांचा संग होतो, आपल्याला त्यांचा सहवास होतो. आणि सत्संगाचा हाच एक या ठिकाणी विशेषता आहे. सत्संग म्हणजे चांगल्या सुविचाराचा संघ, सत्सद विवेक बुद्धीचा संघ. म्हणून अशा प्रकारे आपण परे पहिल्यापेक्षा काही मला काहीतरी माझं देणं आहे आणि ईश्वराने मला हा आचार सांगितलेला आहे. मी ईश्वराचा पाईक आहे, मी ईश्वराचा सेवक आहे, हे माझं कर्तव्य आहे. म्हणून परमेश्वर भक्ती करणं हे आपलं शिदोरी जन्मजन्मांतरीची शिदोरी तयार व्हायली. संसारामध्ये काही शिदोरी तयार होत नाही.
तुम्ही जेवढे संसारामध्ये व्यतीत व्हाल, श्रम कराल, दुःख होईल, कष्ट होतील, श्रम होतील, हे श्रम सर्वे निष्फळ आहे. मुलासाठी केलं तर मुलं म्हणतील बापाचं कर्तव्यच आहे. मुलीसाठी केलं तर आम्हाला जन्माला घातलं ते करावंच लागतं. पत्नीसाठी केलं, मी या घराण्यामध्ये आले म्हणून करावंच लागतं. म्हणजे हे सगळं या हातावर घ्यायचं आणि या हातावर द्यायचं. आणि परमार्थ असा आहे की इथं जर तुम्ही केलं तर बोटी बोटी योग्यता तुमची तयार होईल आणि ती पुढच्या जन्माला तुम्हाला हात देईल, पुढच्या जन्माला तुम्हाला वरून काढेल, राहिलेला आचार पूर्ण करेल. म्हणून परमेश्वर आपल्याला या भूतलावर अवतार धारण करून पुन्हा पुन्हा सांगतात. प्रत्येक युगामध्ये अवतार घेण्याचं हेच कारण आहे. म्हणून परमेश्वराची ओळख होणं हे महत्त्वाचं आहे. देवतेला परमेश्वर म्हणू नये, याच्यात फायदा नाही, आपली नुकसान आहे. आपण ऐऱ्या गैऱ्याचं ऐकतो आणि त्याच्या ऐकून आपण कोणालाही परमेश्वर म्हणतो, किंवा एखादा संन्यासी आला त्याच्या ठिकाणी आपण सद्बुद्धी ठेवतो. मग परमेश्वर म्हणतो मी म्हणजे मीच. अर्जुना सर्व परीस उत्तम साधन करी माझेच नामस्मरण. उच्चिष्ट नको करू म्हणून आणि काही ठाई, मन सुद्धा उष्ट करू नको, मन सुद्धा इकडे तिकडे जाऊ देऊ नको. हे परमेश्वराने हा विधी हा आचार सांगितलेला आहे. म्हणून संसारातून मुक्त होण्यासाठी, संसारातून परांगत होण्यासाठी हा विधी हा आचार आपल्याला परमेश्वराने समोर ठेवलेला आहे. आणि तो आचार आपल्याला या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्येच करून घ्यायचा आहे. ते शंभर वर्षे ही आपले अर्ध आयुष्य तर झोपेमध्येच जाते. शंभर वर्ष आयुष्य आहे, पन्नास वर्ष झोपेमध्ये जातात. शंभर वर्ष जर आयुष्य असलं तर आता कोणी साठ वर्षाचा असताना जातो, कोणी सत्तर वर्षाचा असताना जातो. मग साठ वा असलं त्याचे तीसच वर्ष झोपेमध्ये जातात. आणि तीस वर्षामध्ये या देहाची देवाणघेवाण, देहाला सजवणं, देहाला नीटनेटकं ठेवणं, देहाला उजू सुजू नेसणे, देहाचे नीटनेटकं राखण्यासाठी त्याच्यातील पंधरा वर्ष, तीस वर्षातील पंधरा वर्ष आपले निघून जातात. मग परमार्थाला आपण किती वेळ द्यायलो हा प्रत्येकाने संशोधन करण्याचा विषय आहे. परमार्थासाठी इकडची काडी इकडची ठेवली तर इकडची काडी इकडे जरी ठेवली तुम्ही तर तुमचा लेखाजोखा तिथं राहणार आहे. पण संसारासाठी तुम्ही किती जरी केलं तुमचा लेखाजोखा राहणार नाही.